इथलं आपलं LTT station आहे, सगळ्या प्लॅटफॉर्मवर, पण इथून चालत जावं लागतं. सो आपला आमलेट पाव इकडे रेडी आहे.
किंवा तुझं सूप जळतं का ते बघतायत.
हो, कमान. हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या let's go YouTube चॅनलवरती. I hope तुम्ही सगळे मस्त मध्ये असाल. तर बरेच दिवसानंतर आज व्हिडिओ बनवतो मित्रांनो, कारण का आज टाईम भेटलेला आहे. फायनली आज व्हिडिओ बनवायला टाईम भेटला आहे, कारण आज आपण जातो पुणेला. मित्राचं लग्न आहे. आज आहे शनिवार, उद्या लग्न आहे संध्याकाळी. तर बोलो व्हिडिओ तर बनवायला पाहिजेच. तर तिकडे मयूर आणि शुभम पण आहेत आणि हा जो मित्र आहे तो माझा कॉलेजचा मित्र आहे, तर जिथे मी ॲग्रिकल्चरला होतो. तर आमचे बाकीचे पण मित्र आहेत 3-4 जण, ते दुपारी निघणार आहेत. मी आज सकाळी निघालो, कारण का मयूर आणि शुभम बोलले की लवकर हे फिरूया तिकडे पुण्याला कुठेतरी, तर त्यामुळे मी आज लवकर जातो, नाही तर त्यांच्यासोबतच जाणार होतो. तर व्हिडिओ एन्जॉय करा. इथलं आपलं LTT station आहे, सगळ्या प्लॅटफॉर्मवर, पण इथून चालत जावं लागतं. इथून असं सरळ जाऊन परत लेफ्ट मारायचा, मेन तिकीट काउंटर वगैरे येतं. तर मेन गोष्ट म्हणजे माझं तिकीट कन्फर्म नव्हतं, मला वेटिंगचं तिकीट होतं, बट काल रात्री एक मेसेज आला, तर वेटिंगचं I think माझं कन्फर्म झालं आहे. फक्त मेसेज आला आहे, पण चार्ट प्रिपेअर्ड नाही दाखवत आहे, तर तो कधी दाखवेल काय माहिती, बघूया. तर जाऊन आता बघतो आपल्याला सीट आहे की नाही ते. चला. सो फायनली आपण आता कल्याण स्टेशन सोडलं आहे आणि मी थोडा वेळ असंच बसून म्हणजे डोळे मिटले होते, थोडा वेळ झोपलो होतो, त्यामुळे जास्त काही शूट नाही केलं, असंच बाहेरचे फक्त सीन घेतले. तर आता कल्याण स्टेशनच्या पुढे आलो आहे आपण आणि आता नेक्स्ट स्टेशन आहे डायरेक्ट लोणावळा आणि लोणावळा नंतर डायरेक्ट पुणे. पुणे नंतर पुणे आपल्याला लागणार आहे. पुण्याला पोहोचायला जवळजवळ 10:30 असा टायमिंग तर दाखवत आहे, बघूया आता ते ऑन टाईम पोहोचते की नाही. ठीक आहे.
सो जस्ट आपण कर्जत स्टेशन क्रॉस केलं आहे आता आणि थोड्या वेळात पोचू लोणावळ्याला. 9:15चा टाईम आहे, 9:17चा. बघूया टाईममध्ये पोचते की नाही. आणि लोणावळा बघू, उतरतो तर काही नाही तरी काहीतरी खाऊ तरी, कारण का सकाळी फक्त मी 4 अंडी आणि एक केळं खाल्लंय, आता भूक लागायला लागले. तर बघूया. तर 9:17चा टाईम होता लोणावळ्याला पोहोचायचा, पण आता वाजले 9:28. जवळजवळ फक्त 11 मिनिटाचा फरक आहे, 11 मिनिटं लेट पोहोचले आणि 10:20चा टाईम आहे पुण्याला पोहोचायचा. तर बघूया आता किती लवकर पोहोचते, नाहीतर उगाचच कुठे क्रॉसिंगला लागून थांबायला नको. तशी आहे तशी, म्हणजे एवढं पण काय 11:30 12 वाजले तरी चालते. तर फायनली आपण पोहोचलोय पुणे स्टेशनला. आता शुभमला मगाशी कॉल केला होता, तो येणार आहे मला घ्यायला स्टेशनला. बघूया आता किती वेळात येतोय, त्याला कदाचित लेट होईल, कारण मला ॲक्च्युली शिवाजीनगरला उतरायचं होतं, पण ही ट्रेन शिवाजीनगरला थांबत नाही आणि यांचं थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झालं, त्यामुळे चालेल जाऊ द्या. तोपर्यंत मी नाश्ता पण करतो, तोपर्यंत येईल शुभम. तर बाहेर जाऊन काहीतरी खातो. तर या साईडला स्टेशन आहे आणि स्टेशनवरून मी इकडून बाहेर आलो आणि इथे जरा अंड्याचं खातो काहीतरी, आमलेट पाव वगैरे. भूक लागली आहे खूप. ॲक्च्युली पोहे खाणार होतो, पण पोहे खूप थंड झालेत आणि खूप टाईम पण झालाय. माझी ट्रेन इथे पोचली 10:30ला. ॲक्च्युली टाईम होता 10:20चा, म्हणजे 10 मिनिटाचाच फरक आहे. लोणावळ्याला पण तोच फरक होता 10 मिनिटाचा. आता इथे आलोय तर भूक लागले मला, तर मी आता खातोय आमलेट पाव, कारण का पोहे तर खूप थंड आहेत, त्या खाण्यात मजा नाही येणार, पण आमलेट पाव घेतोय. शुभमची वाट बघावी लागणार आहे, कारण का शुभमला खूप टाईम होईल. कारण इथून अंतर खूप लांब आहे, तो जिथे राहतो तिथून खूप अंतर लांब आहे. मी बोला ठीक आहे, तू आरामात ये, मी तोपर्यंत नाश्ता करतो, नाहीतर इथेच थोडा वेळ कुठेतरी फिरतो नाश्ता करून झाल्यावर. सो आपला आमलेट पाव इकडे रेडी आहे, तर मी आधी खाऊन घेतो, का खूप भूक लागले. ठीक आहे. तर पुणे स्टेशनपासून मी पुढे आलो होतो आणि शुभम घ्यायला आलेला आहे, ऑलमोस्ट पोहोचलाय. तर आता आपण निघूया बाईकने, आपल्याला जायचं आहे या डायरेक्शनला. तर चला.
A few moments later.
So finally आपण शुभमच्या रूमवर पोहोचलो आहे. आता थोडं जेवण करणार आहोत. शुभमला ऑफिसला जावं लागतं आहे कारण का थोडं काम आहे त्यासाठी. तो ऑफिसला गेला आहे, तो तिकडे जेवण करेल आणि मी आताच खालतून पार्सल आणलं आहे, त्यांना घेऊन दिलं आहे. तो इकडेच आता जेवण करतो, थोडा वेळ आराम करणार आहे आणि त्यानंतर तो ऑफिसवरनं जेवण येईल, त्यानंतर आम्ही परत थोड्या वेळाने बाहेर जाऊ. तेव्हा मयूरला पण भेटू आपण. तर भेटू तुम्हाला नंतर संध्याकाळी.
Many hours later.
तर फायनली मित्रांनो दुपारनंतर आता डायरेक्ट व्हिडिओला आता सुरुवात करतोय. आता शुभम आला संध्याकाळी, त्यानंतर आम्ही गप्पा गोष्टी केल्या, फ्रेश वगैरे झालो, जरा मार्केटमध्ये गेलो, थोडं सामान पण आणलं आणि आता आम्ही बाहेर पडतोय. रात्रीचे वाजलेत 9:30. तर आता भेटायला जातोय मयूरला, मग तिथून ठरवू हे नाईट आऊट करायचं आहे का काय असं बोलताय ते. तर बघूया कुठे जातोय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर चला दादा, सकाळपासून तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये काहीच बोलला नाही, जरा काहीतरी बोला.
Let's go.
Let's go only.
Vikrant, कसं वाटतं विक्रांत Pune?
एकदम मस्त, बरं वाटतंय, थंड थंड आहे, स्वेटर घेतलंय सोबत.
पुण्यातली थंडी, क्लायमेट चेंज आहे. तो आता आम्ही चाललो फिरायला मित्रांनो.
हो येस येस, चला let's go.
रेडी.
Finally Mayur दादा आता फ्रेश वगैरे होऊन आलेत. आम्ही डायरेक्ट जॉबच्या इथून, त्याच्या जॉबच्या इथून आम्ही त्याच्या रूमच्या इथे आलो होतो. मयूर दादा हाय,
हॅलो व्ह्युअर्स, झोपा लवकर, जास्त जागू नका.
झोपा. आता आम्ही नाईट आउटसाठी बाहेर जातोय, पण व्हिडिओ बघूनच झोपा.
नाईट आउट चाललंय, तुम्ही जागू नका.
काय शुभम?
झोपा तुम्ही आणि आम्ही आमचं काम करतो.
रात्रीचं काम, रात्रीचं खेळ चाले.
रात्रीचं काम, रात्रीचं खेळ चालेल. आज आपण हॉरर स्पॉट शोधू पुण्यातले.
Let's go.
हो काका वाचवा.
वा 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 वा,
आज विक्रांत दादा आमच्या इथे पुण्यात आलेले आहेत, त्यामुळे आम्ही झोपू शकत नाही.
शनिवार वाड्यात झोपू शकत नाही.
येस.
मी कामावर आलो, काम झालं आपलं, घरी आलोय, आवरलंय, आता जायचंय रात्र भटकंती करायला. तुम्ही झोपा, आम्ही जातो.
पहिलं खाऊ, पहिलं खातो, नंतर आम्ही फिरतो.
हां, जेवण करायचं आहे मेन. सगळ्यात पहिलं आम्ही जेवण करू, त्यानंतर जाऊ. आता फक्त आपल्यात सौरभचीच कमी आहे ना, सौरभ पण पाहिजे होता.
सौरभ पाहिजे होता.
सौरभला तेवढं पॉसिबल नसतं झालं, त्याला विचारलं होतं पण त्याला पॉसिबल नसतं झालं. बरं ठीक आहे
पण बरं आहे की तो नाही आला, पण मग येतो.
सौरभ, तू बघत असशील तर. इकडे जेवायला बसलोय, ड्रॅगन नावाचं रेस्टॉरंट आहे.
अरे दादा
ते आमचं गरमागरम जेवण आलेलं आहे, सगळ्यांना सर्व करतात. काय आहे? Chicken, Butter chicken आणि सोबत रोटी आहे.
butter chicken.
मयूरचा आवडता मेनू आहे बटर चिकन. बिंदास आपण. शुभम, तुमचा बटर चिकन आवडता मेनू आहे? येस, हां, सगळ्यांचाच आवडतं आहे.
काय पण
हां.
तर आता पहिलं खाऊन घेऊया.
Many hours later.
खूप नाही.
आता रात्रीचे वाजलेत 1:15 आणि आम्ही इथे परत चहा प्यायला आलो. जस्ट जेवण केलं आणि विचार केला चहा पिऊया,
नाही आणि मी टाकतो पोस्ट तेरी अम्मा तेरी.
खतरनाक झोप नको यायला म्हणून नाईट आउट मारायचं ना त्यासाठी.
सबने एक्सॉर का हेल्मेट पहना है.
46 Valentino Rossi. कहाँ चले? Katraj.
Katraj चलते, let's go to Katraj guys, let's go.
Let's go to Katraj.
राईडला होणार आहे सुरुवात. इकडे जॅकेट वगैरे रायडर सगळे जॅकेट घालतायत. बिंद्याजीने जॅकेट घातलेलं आहे. यस, मग शुभम दादा पण आता, शुभम दादा रेडी? आपली बाईक काढा, let's go, come on. बिंदियाजी कैसा लग रहा है आपको ठंड में? बहुत
यो बहुत ठंड लग रहा है, ये पुणे का मौसम हमें बहुत ठंड ठंड लग रहा है.
यस
भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
खूप थंडी आहे, एकदम भयानक. जसं पुण्याच्या बाहेर आलो ना की म्हणजे अतिशय भयानक थंडी आहे. काय शुभम?
यस, ते जरा थंडी थोडी कमी झाली आहे एरियामध्ये, पण तिकडे खूप जास्त थंडी होती कात्रजच्या पुढे.
इकडे तर भयानक. मी तर तोंडाला मास्क वगैरे घेण्याचं लावलं पण नाही, कसं काय चालू काय माहिती बाई. माझं जास्त थंडी असली ना की बाबा भयानक आहे एकदम थंडी खूप आहे. आणि आता आम्ही जातोय परत पुणे साईडला. मस्त मजा आली. नाईट आउट आपला चांगला जातोय. अजून 2-3 तास काढायचे, त्यानंतर आपण चहा पिणार आहोत आणि परत पोहे खाणार आहोत गाईज. आता जस्ट परत कात्रज घाटावरून आम्ही रिटर्न आलोय आणि परत आता इथेच आलोय जिथून आम्ही प्लॅन केला होता की कात्रज घाटाला जायचा. परत इथेच आलोय, परत कॉफी पितोय, I mean चहा. आता ही चहा संपेपर्यंत आम्ही काहीतरी ठरवतो की काय करायचं पुढे.
कॉफी आणि बरंच काही.
आणि आता वाजले रात्रीचे 3:30 आणि आजूबाजूची गर्दी बघा तुम्ही, बघितलं एवढी गर्दी आहे रात्रीची 3:30 वाजता. रात्रीचं नाही म्हणू शकत, रात्रीचे पण म्हणूया किंवा सकाळची पण म्हणूया, गर्दी आहे बस.
शुभम, काल रजला चिटकीण दिसली का तुला?
सगळीकडे
एक चिटकीण आम्ही बरोबर घेऊन आलेलो आहोत.
और अभी रात के बजे है, आप देख सकते हो कि अभी कितने बजे है.
ओके, तर आता आम्ही आहोत डेक्कन कॉर्नरच्या इथे. इथे आहे मॅगी. सकाळ सकाळ मॅगी. वाजलेत हे बघा, सकाळचे वाजले 4 आणि शुभम मला इकडे झेड ब्रिज दाखवतोय. <laughs> सकाळ सकाळ मला सकाळ सकाळ शुभम नाही बघायचं इथे. आपण इथे बिंदियाजी घेतायत शेकोटी, इकडे मॅगी तयार होते.
और हम
अरे दादा, what about our night out? You want to say something on?
जाऊ.
इधर हमारी मैगी पक रही है.
ब्लर का झालंय? अच्छा,
विद्या जी कैसी हैं आप?
मॅगी, पोहे,
अभी तो ठीक, अब अच्छा लग रहा है.
इडली डोसा.
अच्छा अच्छा लग रहा है.
ए पोहा चुप.
शुभम, तुझं सूप गळत तर ते बघताय. शुभम तुझा गळतोय.
सकाळचे वाजलेत 4:45 आणि आम्ही इथेच आहोत. हे बघा या साईडला इकडे पोहे खातोय. शिवमदादांना झोप आलेली आहे आता, तरी पण आम्हाला परत जायचंय 24 किलोमीटर. ओके नाही मयूर दादा? 24 नाही, आम्हाला जायचं आहे वाकडला. ते इथून आहे किती किलोमीटर आहे? तर आता आम्ही आलो परत शुभमच्या रूमच्या इकडे. सकाळचे 6:30 वाजलेत. मयूर पण त्याच्या रूमवर गेलाय. आमचा नाईट आउट फुल झालाय. आता डोळ्यावर पूर्ण झोप येते, तर पहिलं झोपू. आणि हा व्हिडिओ इथपर्यंतच. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा कमेंटद्वारे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. म्हणजे आज तू दिवसामध्ये जो मी जसा घराच्या बाहेर पडेन तो व्लॉग शूट करायला लागेल, तो आपला दुसरा व्लॉग असेल. भेटूया तर व्लॉगमध्ये. बाय.